दूध किंवा मिल्क पावडर न वापरता किंवा मग तासन तास मिश्रण न शिजवता अगदी आयत्या वेळेला सुद्धा करू शकाल. इतक्या साध्या, सोप्या आणि झटपट होणाऱ्या नारळाच्या वड्या आज मी तयार करते, ज्या की बनवायला एकदम सोप्या आहे. ओला नारळ जर खोवलेला असेल ना तर फक्त 15 मिनिटात तुम्ही वड्या तयार करू शकता आणि चवीला म्हणाल तर अगदी जिभेवर ठेवल्याबरोबर ह्या वड्या विरघळतात, खूप अप्रतिम होतात, मस्त आतपर्यंत मऊ रसाळ अशा ह्या वड्या लागतात. तर चला वेळ वाया न घालवता बघूया कशा करायच्या ह्या मस्त अशा मऊ रसरशीत ओल्या नारळाच्या वड्या. तर ह्या वड्या तयार करण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी एक नॉनस्टिक कढाई गरम करायला ठेवलेली आहे. शक्य असेल ना तर नॉनस्टिकची कढाई वापरायची आहे. नॉनस्टिक कढाई नसेल तर मग कुठलंही जाड तळाची कढाई तुम्ही इथे वापरू शकता. कढाई हलकीशी गरम झाली की यात मी 2 चमचे तूप टाकून घेतलं आहे आणि हे तूप सगळ्या बाजूने पसरून घ्यायचं, म्हणजे नारळ आपला कढाईला चिकटत नाही. आता इथे मी हा 2 वाटी ओला खोवलेला नारळ घेतलेला आहे. नारळाचा जो ब्राऊन पार्ट असतो ना तो काढून आणि मग मिक्सरला फिरवून घेतला आहे आणि वाटीत भरताना एकदम दाबून दाबून नारळ भरायचा आहे, म्हणजे ना त्याचं प्रमाण चुकत नाही. तर हा नारळ मी आता तुपावर 3 ते 4 मिनिटासाठी परतून घेणार आहे. यातलं मॉइश्चर जाईपर्यंत व्यवस्थित आपल्याला हा नारळ परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, जवळपास इथे 4 ते 5 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकत असाल नारळातलं मॉइश्चर आता बऱ्यापैकी कमी झालेलं आहे आणि नारळ छान सुटसुटीत दिसतोय. तर आता यात मी साखर टाकून घेते. तिथे मी पाऊण वाटी साखर टाकलेली आहे. ज्या वाटीने मी नारळ मोजून घेतला होता ना सारख्याच वाटीने इथे मी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल ना तुम्ही इथे 1 वाटी साखरेचा सुद्धा वापर करू शकता. आता यात मी 2 चमचे दुधावरची साय टाकते. तर अशा पद्धतीने साय टाकली ना तर बर्फीला आहे ना चवसुद्धा खूप छान येते आणि मस्त आतपर्यंत मऊ रसाळ बर्फी लागते आणि अगदी जिभेवर ठेवल्याबरोबर ही बर्फी विरघळते. साखर आणि दुधावरची साय टाकल्यानंतर परत एकदा आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. साखर आपली पूर्णपणे विरघळेपर्यंत किंवा मग पूर्णपणे मेल्ट होईपर्यंत आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तर हे बघा, जवळपास इथे 2 ते 3 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकत असाल आता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि हे मिश्रण जर आता ओलसर दिसतंय, तर हे मिश्रण घट्टसर होईपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम लो आहे आणि लो फ्लेमवर मी आणखी 2 ते 3 मिनिटासाठी हे मिश्रण शिजवून घेतलं होतं. तुम्ही बघू शकत असाल आता मिश्रणाने पूर्णपणे कढाई सोडलेली आहे आणि याचा एकत्रित गोळासुद्धा होतोय. म्हणजेच आपलं हे जे मिश्रण आहे ना हे आता वड्या सेट करण्यासाठी परफेक्टली तयार आहे. तुम्हाला जर अशा पद्धतीने अंदाज येत नसेल ना तर काय करायचं, तयार मिश्रणापैकी थोडंसं मिश्रण घ्यायचं, त्याची हातावर अशा पद्धतीने गोळी करून बघायची, ती हाताला न चिकटता अशा पद्धतीने व्यवस्थित एकसारखी गुळगुळीत गोळी झाली ना समजायचं मिश्रण परफेक्टली तयार आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हे मिश्रण आपण लगेचच एका तूप लावलेल्या ताटात काढून घेणार आहोत. तर ही जी प्रोसेस आहे ना ती पटपट करायची आहे, नाही तर मग मिश्रण कोरडं व्हायला लागतं आणि नंतर वड्या सेट होत नाही.
तर सगळं मिश्रण इथे मी तूप लावलेल्या ताटात काढून घेतलं होतं. ताटाला अगोदरच तूप लावून ठेवायचं म्हणजे आयत्या वेळेला घाई होत नाही. आता इथे मी एका वाटीच्या बुडाला हलकासा तुपाचा हात लावून घेतला होता आणि वाटीने सगळीकडनं हे मिश्रण एकसारखं पसरून घेतलेलं आहे. वरतून व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं हे बघा अशा पद्धतीने. तर आता यावर मी काही पिस्त्याचे काप टाकून घेते, जे की दिसायला छान दिसतात. पूर्णतः ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसेल तर नाही टाकले तरी चालेल. पिस्त्याचे काप टाकल्यानंतर परत एकदा वाटीने हलकेसे प्रेस करून घेते, जेणेकरून आपण जेव्हा वड्या कट करू ना तेव्हा ते वड्यांपासून वेगळे होणार नाही. तर हे बघा अशा पद्धतीने मी पिस्त्याचे काप सेट करून घेतलेले आहे. आता आपण हे मिश्रण पूर्ण गार करूया आणि मग वड्या कट करायला घेऊया. तर जवळपास इथे 1 तास झालेला आहे, हे मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे. आता याच्या मी वड्या कट करून घेते. तर इथे मी चौकोनी आकारात ह्या वड्या कट केलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडत्या आकारात कट करू शकता. तुम्हाला जर घाई असेल ना, तुम्ही हे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता. अगदी 15 ते 20 मिनिटात सुद्धा याच्या वड्या सेट होतात फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर. तर हे बघा अशा पद्धतीने ह्या वड्या मी आता वेगळ्या करून घेते. तुम्ही बघू शकत असाल किती इझिली ह्या वड्या वेगळ्या होतात. एकदम मस्त अशा मऊ रसाळ ह्या वड्या तयार झालेल्या आहे, इन्स्टंट तयार होतात आणि जेवढ्या झटपट तयार होतात ना त्याहून डबल वेगाने संपतात सुद्धा, इतक्या चविष्ट लागतात. तेव्हा ह्या नारळी पौर्णिमेला अशा पद्धतीच्या ह्या वड्या नक्की करून बघा आणि कशा झाल्या हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.